दोन्हीला पण इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे. आणि तुम्ही जसं मागं म्हणालात की पद प्रतिष्ठा याला महत्त्व दिलं जातं आहे, ॲक्च्युली सोसायटीमध्ये असं असायला नाही पाहिजे,
हम्म, पण आहे
असायला नाही पाहिजे पण आहे.
आहे. <laughs>
सो माझी अशी कळकळीची विनंती आहे की माणसाला किंमत दिली पाहिजे.
हा.
माझी हॉबी टाकली होती मी, कारण मेंढपाळाचा मुलगा आहे मी, सत्य आहे. मी बकरी राखलेली आहेत, पिल्लं चारलेले आहेत, दूध काढलेलं आहे. सो मला आवडत होतं, मी सुट्टीला पण बकऱ्यात जायचो.
हम्म.
So sheep and goat rearing, sheep and goat rearing he me hobby टाकली होती.
हम्म. हम्म.
आणि इंटरेस्टमध्ये मी कायाकिंग टाकलं होतं, जो की मी वॉटर स्पोर्ट्स कॉलेजला असताना करायचो.
ओके.
सो मग प्रश्न असे की त्यांनी मला विचारलं की शेळी दूध किती देत्या, शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे, आणि शेळीचं डॉक्टर आजकाल शेळीचं दूध का रिकमेंड करू लागलेत, मग ह्या गोष्टी सगळ्या.
हां. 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 मग तुम्ही त्याच्यावरती काय हे केलं होतं?
हेच की मग शेळी कसं मल्टिपल मेडिसिनल प्लांटचा पाला खाते, तो मग मेडिसिनल कंटेंट त्याच्या दुधामध्ये उतरवतो, मग त्यामुळे आणि ते डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगलं पण आहे, त्यामुळे डॉक्टर्स रिकमेंड करू लागले.
हां. हां.
मला तर वाटतं की आता माहीत नाही, निशांत मला खूप शिव्या घालेल्या गोष्टीवर, मला रेफर करण्यापेक्षा निशांतला रेफर करायला चांगलं राहील प्रीसाठी.
का? तर ग्रामीण भागातले अनेक पालकांना सतत वाटतं असं की नव्वद टक्के पडले म्हणजे पोरगं क्लिअर होऊ शकेल. एकदा क्लिअर करा ते.
आता मला वाटतं की आमच्या वडिलांच्या वेळी पस्तीस टक्के किंवा चाळीस टक्के मिळवणं म्हणजे खूप डिफिकल्ट टास्क असायचा.
पन्नास साठ टक्क्याची मुलं सुद्धा करू शकतात.
शंभर टक्के शंभर टक्के टक्केवारी. व्यसना मित्र माझे व्यसनाधीन नव्हते, त्यामुळे मी पण व्यसनाधीन झालो नाही.
हां. ओके.
सो मग तेच की चांगल्या मित्रांची संगत करा, व्यसनांपासून लांब राहा, अपयश आल्यानंतर खचून जाऊन व्यसनाधीन होऊ नका.
हां.
जे विद्यार्थी पुण्यामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रातल्या कोणत्याही सिटीमध्ये एम पी एस सी किंवा यू पी एस सीचा अभ्यास करत आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी दोनदा तीनदा परीक्षा दिलेली आहे, मला वाटतं की दोनदा तीनदा परीक्षा दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजते की आपण क्लिअर करू शकतोय नाही करू शकतोय. राग आला तर चालेल, पण तुम्ही या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. पुण्यामध्ये असे भरपूर विद्यार्थी आहेत की दहा दहा वर्ष प्रिपरेशन करावं लागल्यात. सो असं
मी आत्ताच जाहीर करून टाकतो, I P S Birudev Dhone he scholarship the highway तर्फे सुरू होईल. त्याची आता त्याचे जे मानधन असेल ते सहा हजार असेल. ते सहा हजार वर्षाला द्यायचं की महिन्याला द्यायचं हे आम्ही डिस्कस करून ठरवू. पुढच्या दोन महिन्यात त्याचा फॉर्म सुद्धा द हायवेच्या तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या पोस्टमध्ये दिसेल, तो तुम्ही भरा. बिरुदेव सरांची इच्छा होती की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी सहकार्य केलं पाहिजे. मी आज त्या स्कॉलरशिपची घोषणा करतोय.
धन्यवाद, धन्यवाद. द हायवेच्या सर्व सर्वांना माझ्याकडून धन्यवाद.
Thank you. एक लक्षात घ्या, विश्वास नांगरे पाटील, भरत आंधळे, एकविसाव्या वर्षी रिक्षावाल्याचा I A S झालेला मुलगा अन्सार शेख, त्याच्यानंतर आता मेंढपाळाचा मुलगा. येणाऱ्या काळात यांची भाषणं खूप गाजतील, सत्कार समारंभ होतील, पण वस्तुस्थिती लक्षात घ्या. युपीएससीचा फॅक्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्याच्यातलं जे काय म्हणता येईल पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी जी आहे ना, ही तुमच्या लक्षात आली पाहिजे. ती लक्षात आली तरच तुम्ही ते क्रॅक करू शकाल. नाहीतर केवळ तुम्ही चमचमीत यश बघून जर भुरळ पडत असेल त्या लाल दिव्याच्या गाडीची, तर त्याच्यात तथ्य राहणार नाहीये मित्रांनो.
नक्कीच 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 नक्कीच
मी ज्यांना हे माणूस म्हणून जगणं कळतं तीच मुलं प्रशासनात असतात असतात मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपण बिरुदेवशी चर्चा करू. मेंढपाळाचा मुलगा आहे पण तो सीओपीचा विद्यार्थी आहे.
नक्कीच.
मेंढपाळाचा मुलगा आहे पण दिल्लीत क्लास केलाय. हे त्याचं करिअर मधलं सगळ्यात मोठं असणारं यश आपण बघणं गरजेचं आहे. मित्रांनो नमस्कार.
मला तुम्हाला थोडं सविस्तर एका वळणावरती घेऊन जायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत I P S बिरुदेव ढोणे जे आहेत, एक लक्षात घ्या, विश्वास नांगरे पाटील, भरत आंधळे, एकविसाव्या वर्षी रिक्षावाल्याचा I A S झालेला मुलगा अन्सार शेख, त्याच्यानंतर आता मेंढपाळाचा मुलगा. येणाऱ्या काळात यांची भाषणं खूप गाजतील, सत्कार समारंभ होतील, पण वस्तुस्थिती लक्षात घ्या. यू पी एस सीचा फॅक्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्याच्यातलं जे काय म्हणता येईल पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी जी आहे ना, ही तुमच्या लक्षात आली पाहिजे. ती लक्षात आली तरच तुम्ही ते क्रॅक करू शकाल, नाहीतर केवळ तुम्ही चमचमीत यश बघून जर भुरळ पडत असेल त्या लाल दिव्याच्या गाडीची, तर त्याच्यात तथ्य राहणार नाही आहे मित्रांनो.
नक्कीच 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 नक्कीच.
मीही साडेचार वर्ष यू पी एस सीचा अभ्यास केला, त्याच्यानंतर नाही झालं तो ट्रॅक चेंज केला. आणि म्हणजे सुखाचे आहे सारे जणी पण दुःखाचे नाही कोणी.
कोणी
याच विरोधाला सहा महिन्यापूर्वी कोणी ओळखत नसेल, नंबरही नसेल.
सहा नाही दहा मार्चला माझा मोबाईल गेल्यावर पण कोण ओळखत नाही तुम्हाला.
सो you can, तुम्ही कल्पना करू शकता, you can imagine की मित्रांनो आपल्याजवळ काय असेल तर सगळे लोक आपल्याजवळ येतात आणि नसेल तर कोणीच कोणाचं नसतं मित्रांनो. याचा अर्थ काय, ही सगळी दुनिया पद प्रतिष्ठा पदासाठी धडपडत असते, पण माणूस म्हणून प्रत्येकाचा सन्मान होणं हे महत्वाचं आहे.
असायला पाहिजे.
आणि हा सन्मान करणारी मुलंच प्रशासनात जातात. ज्यांना हे माणूस म्हणून जगणं कळतं तीच मुलं प्रशासनात असतात असतात मित्रांनो. या सगळ्या संदर्भात आपण बिरुदेवशी चर्चा करू. मेंढपाळाचा मुलगा आहे पण तो सीओपीचा विद्यार्थी आहे, मेंढपाळाचा मुलगा आहे पण दिल्लीत क्लास केलाय.
नक्कीच.
हे त्याचं करिअर मधलं सगळ्यात मोठं असणारं यश आपण बघणं गरजेचं आहे. आपण मुलाखतीला सुरुवात करू. बिरुदेवला मला थोडं फॅक्ट्सच्या अजेंडावरती ही मुलाखत फिरवायची. मुलाखत खूप दिली असतील बिरुदेवने, पण हा अजेंडा जसं की फॅक्ट्स माहीत असणं महत्वाचं आहे, त्यातली तथ्य माहीत असणं महत्वाचं आहे. अभ्यास करण्या अगोदर बिरुदेव मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी काल पुण्यावरून निघालो, कॉल कंटिन्यू व्यस्त, इथं आल्यानंतर तुफान सगळी गर्दी, आत्ता वेळ भेटला. काय भावना आहेत पण
भावना हीच आहे की ॲक्च्युली तेच की माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना यू पी एस सीमध्ये लिस्टमध्ये नाव येणं आणि पाचशे एकावन्न रँकनी उत्तीर्ण होणं एक खूप म्हणजे खडतर प्रवास आहेच, पण त्यामागं प्रयत्न पण तितके चांगले आहेत. म्हणजे फक्त यश दिसतं आणि यशाच्या मागचा प्रवास दिसत नाही.
दिसत नाहीये,
सो दोन्हीला पण इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे. आणि तुम्ही जसं मागं म्हणालात की पद प्रतिष्ठा याला महत्त्व दिलं जातं आहे, ॲक्च्युली सोसायटीमध्ये असं असायला नाही पाहिजे,
हम्म, पण आहे
असायला नाही पाहिजे पण आहे.
आहे. <laughs>
सो माझी अशी कळकळीची विनंती आहे की माणसाला किंमत दिली पाहिजे rather than giving importance to his post or the म्हणजे कोणत्याही प्रतिष्ठेला मान न देता.
हा, खरी गोष्ट आहे. तुम्हाला या उदाहरणानिमित्त एक प्रेक्षक मी गोष्ट सांगतो. आपल्या आसपास सुद्धा खूप क्षमतेची जनावरं असतात अनेकदा. म्हणजे आपल्याकडे जो धनगरी घोडा म्हणून वा बघितलं जातं, खेचर म्हणतात त्याला, तो घोडा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सैन्यदलात वापरला जात होता.
बाप
पण आपल्याकडे असं समजतो तो खेचर घोडा आहे, धनगरी फक्त प्रवासासाठी वापरतात. पण त्या घोड्याचं महत्व इतकं आहे, त्याची ऑक्सिजन क्षमता प्रचंड आहे, त्यामुळे पर्वतरांगा चढायला तो घोडा वापरला जायचा. हे आपल्या आसपास असतं, लक्षात देत नाही आपण मित्रांनो. आणि एखादा काटवाडी घोडा दिसला की मात्र तो चमकतो म्हणून जातो त्याच्याकडे आपण. इनफॅक्ट तर मित्रांनो, ही गाववाड्यातली दगडगोट्यातून तयार होणारी मुलं ना हीच खरी देश देशाच्या व्यवस्थेत भर टाकणारी असतात.
नक्की नक्की नक्की.
प्रशासनात जाऊन सगळ्यात पहिल्यांदा काय करणार?
माझं नेहमी जसं मी भरपूर बाईटमध्ये पण बोललेलो आहे, सामान्य माणसाला काय अपेक्षा असतात, दोन ऐकून घ्यायचे कान हवे असतात.
बर.
की कोणीही प्रशासकीय अधिकाऱ्याकडे आपण गेलो तर मला ॲक्च्युली काय म्हणायचं आहे ॲक्च्युली ते तर ऐकून घ्या, मला शेवटी माझ्या गोष्टीला दोन दात द्या.
हम्म.
सो मी जेव्हा प्रशासनात जा जाईल किंवा जेव्हा रुजू होईल त्यावेळी माझं म्हणजे फॉरमोस्ट इम्पॉर्टन्स याच गोष्टीला असेल की लोकांप्रती संवेदनशील राहून लोकांना जितका ॲक्सेसिबल असेल तितका ॲक्सेसिबल बनून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न माझ्या हातून घडावेत ही माझी देवाकडे अपेक्षा आणि देवानं माझ्या हातांमध्ये ते बहुजन समाजासाठी कार्य करावं करण्याची क्षमता ताकद माझ्या हातांमध्ये द्यावी ही अपेक्षा आहे मला.
हा. हा. वय किती आता?
सव्वीस आहे.
मित्रांनो सव्वीस वय आहे. प्रशासनात प्रमोशन आणि या सगळ्या गोष्टी खूप आहेत आता आय जी पर्यंत, पोलीस महासंचालकापर्यंत. एनिवे, प्राथमिकचं शिक्षण कुठल्या शाळेत झालं होतं?
माझं जिल्हा परिषद शाळा म्हणजे यमगे केंद्रीय शाळा विद्यामंदिर यमगे गावातच सातवीपर्यंत शिक्षण मराठी माध्यममधूनच झाले.
गावात. बर. आणि मग सातवी पर्यंत तिथं झालं.
हां, आठवी नववी दहावी जय महाराष्ट्र विद्यालय यमगे मुरगुड यमगेमध्ये झाले माझं.
मग सातवी ते दहावी
नाही नाही यमगे गावातच हायस्कूलमध्ये.
कागलमध्ये झाले, गावातच झालं. बरं. अकरा बारावी
अकरा बारावी जय शि शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडमध्ये.
पुण्याला जाय गेलं पाहिजे शिकायला, हा विचार डोक्यात कुठून आला?
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इंजिनिअरिंग किंवा आता आता गावाकडे कसं एकदम इंजिनिअरिंग आणि मेडिकलचं एकदम फुल फुल ऑन क्रेज आहे की पोरांना झालं तर पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, नाहीतर मी मेडिकल झालं पाहिजे, नाही तर बाकी वकील तर ठीक आहे गावाकडे इतकं जास्त हे पण नाही आहे, पण दोनची फुल क्रेज आहे.
बरोबर. वकील
मग तेच की शेवटी मग आम्ही पण शेवटी आहेच की इंजिनियर बनायचं आहे आपल्याला.
पाऊल टाकलं.
मॅथ्स खूप चांगलं होतं, दहावीला शंभर शंभर, बारावीला नव्याण्णव,
दहावीला मॅथ्सला शंभर पैकी. मित्रांनो, मेंढपाळाचा मुलगा पण मॅथ्सला शंभर पैकी शंभर आहेत, हे का तुम्ही लक्षात घेत नाहीये? तुम्ही फक्त त्याचं चमचमीत यश बघताय, पण त्याची मेहनत का बघत नाही तुम्ही? बर.
बारावीला नव्याण्णव मॅथ्सला.
हम्म.
सो मग हेच की ठीक आहे, हां इंजिनिअरिंगला गेलं.
तेथून इंजिनिअरिंगला गेला पुण्याला.
पण इंजिनिअरिंगला जायच्या आधी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी सी ई टी आहे, M S T C E T, त्याच्यासाठी प्रिपरेशन केलं मी.
हा. ओके. मग त्यावेळी कुठल्या हा.
मॅथ्स माझं चांगलं होतं, मॅथ्स माझं चांगलं होतं.
हम्म.
सो मॅथ्सला माझं चांगलं होतं, पण फिजिक्स म्हणजे ॲक्च्युली मॅथ्स माझं चांगलं झालं होतं. अकरा बारावीचे टीचर पण चांगले होते, मॅथ्सचे टीचर होते.
हम्म हम्म.
केमिस्ट्री थोडा होल्ड आला होता.
हम्म.
ॲक्च्युली मला आमचे काका म्हणजे भगवान डोणे जे आमचे पुजारी आहेत वाघापूरचे, त्यांचे मित्र आहेत, एस आय सी डी म्हणून संस्था आहे एक इचलकरंजीची, त्यांनी मला थोड्या काळासाठी हेल्प केली होती, इचलकरंजीत मी होतो.
हम्म. बर. हा.
सो मला तिथल्या केमिस्ट्री विषयांचा खूप फायदा झाला.
बर.
हां, सो मला पण मला केमिस्ट्रीमध्ये पन्नासपैकी एकोणपन्नास मार्क पडले होते.
ओके. हा हा.
हां, आणि पण फिजिक्सला थोडंसं काय येत नाही, फिजिक्स थोडं कन्सेप्च्युअल असतं आणि तो कमी काळामध्ये मला ते जमलं नाही ॲक्च्युली. So मला कमी मार्क पडले, पन्नासपैकी काय थिंक चोवीस काय बावीस ते समथिंग मार्क.
okay.
हां, सो टोटल एकशे बासष्ट मार्क मिळून मला सी ई टीचा सी ओ पीला ॲडमिशन मिळालं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये.
समथिंग काय असेल ते. हा.
ॲक्च्युली माझं सिव्हिल इंजिनिअरिंग घेण्यामागचं कारण हेच की माझा पहिला प्रिफरन्स तोच होता.
ओके.
आता मला सांगा, ग्रामीण भागातल्या सी ओ पी किंवा Fergusson, I I T, I M almost माहीत नसतं. इवन प्राथमिक आणि जिल्हा परिषद शिक्षकांना ह्या इन्स्टिट्यूट कित्येकदा माहीत नसतात.
माहीत नाही नाही.
तर सी ओ पी बद्दल एकदा सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणे मला ॲक्च्युअली खरंच माहीत नव्हतं सी ओ ई पीबद्दल, खरंच माहीत नव्हतं.
बघा, हा
हां, मी ज्यावेळी इचलकरंजीला गेलो त्यावेळी त्या संस्थेच्या मध्ये जे बोर्ड लावले होते, माझा विद्यार्थी इथे इथे गेला सी ओ ई पीमध्ये, मला तिथे गेल्यानंतर असं वाटलं की आयलं एक वर्ष एक्सटेन्शन घेऊन काय प्रिपरेशन वगैरे करावी की काय, की म्हणजे सी ओ ई पीला पण आपण जाऊ शकतोय.
हा
पण मग लकीली म्हणा, अनलकीली म्हणा, किंवा माझे प्रयत्न चांगले होते किंवा थोडंफार बाकीच्यांचा सपोर्ट पण म्हणा, चांगले मार्क पडले आणि सी ओ ई पीला ॲडमिशन मिळालं.
ओके. सीओपीला का म्हणजे आता इंजिनिअरिंगमध्ये पण ट्रेड कोणता होता काय?
माझा सिव्हिल इंजिनिअरिंग होता.
सिव्हिल इंजिनिअरिंग होता.
हो.
ओके. म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग घेण्याचा काय मेन फोकस होता की कॉन्ट्रॅक्टर व्हायचं पुढे जाऊन?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की यू पी एस प्रशासकीय अधिकारी व्हायचा, म्हणजे ते छोट्या लेवलचा असो किंवा यू पी एस सीमध्ये यश मिळवणं असो, अशी काहीतरी कल्पना होती उराशी. पण
म्हणजे सीओपीला ऍडमिशन घेण्या अगोदर.
घ्यायची आधी हां प्रशासकीय अधिकारी व्हायची, पण यू पी एस सी वगैरे करायचं असं, जे यू पी एस सीच करायचं असं माझं ठरलं की थर्ड इयरला वगैरे असताना.
बर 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 बर
सो मग सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग घ्यायचं कारण की समजा यू पी एस सीमध्ये आपण सक्सेसफुल झालो नाही तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या नावावर कुठं तर कन्स्ट्रक्शनमध्ये घुसून स्वतःचं पोट तर भरू, आईवडिलांची ते काळजी घेऊ, हा मेन उद्देश होता त्याच्यामागचा.
हा ओके. म्हणजे किती स्पष्ट होतं मित्रांनो बघा, सर्वसामान्य घरातून आल्यानंतर मुलाला आर्थिकदृष्ट्या उभारी.
शं म्हणजे तेच आहे की शिक्षण घेते तर म्हणजे एक कोट मला आठवतं, आम्हाला एस एला पण असायचा, spirituality of human being is unfolded only when he is not economically starved.
हा Absolutely absolutely. मग म्हणजे कॉन्ट्रॅक्टर किंवा असं इंजिनिअरिंग व्हायचं होतं,
बनलो तर असतं ॲक्च्युअली ऑब्विस, म्हणजे आता समजा झालं नसतं तर पोट तर भरायलाच पाहिजे ना.
भरायला पाहिजे होतं. ओके. मग आता युपीएससीचा पहिला अटेम्प्ट किती साली दिला?
दोन हजार बावीस साली पहिला अटेम्प्ट दिला.
दोन हजार बावीसला. क्लिअर झालं तर?
नाही, प्री नाही झाली क्लिअर माझी.
ओके. मग सेकंड अटेम्प्ट लगेच दिला.
दोन हजार तेवीसला दिला. हां,
म्हणजे आता दोन हजार बावीसला जेव्हा पहिला अटेम्प्ट, मी जरा टेक्निकली मध्ये घेतोय मित्रांनो तुम्हाला इतर मुलाखतींपेक्षा, दोन हजार बावीसला जो पहिला आयटम दिला तेव्हा अवरेज किती पडतील किंवा किती स्कोअर आला होता तुमचा, तुम्हाला अंदाज?
म्हणजे त्यावेळी ॲक्च्युली अँसर की म्हणजे कसं असतं ना, क्लासेसच्या अँसर की आणि यू पी एस सीच्या ऑफिशियल अँसर की म्हणजे खूप तफावत असत्या.
हा
यू पी एस सीचा यू पी एस सीचा एक ते त्याचा ऑराच वेगळा आहे की ते भाई कुणाला गिनत पण नाहीत काय नाहीत.
भयंकर, I can understand. वेगळा आहे. हो.
सो ज्यावेळी क्लास ज्यावेळी रिझल्ट लागल्यानंतर मी ज्यावेळी चेक केलं त्यावेळी मला समथिंग नऊ पं ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशीपर्यंत पडत होते, पण ॲक्च्युली ज्यावेळी चेक केले त्यावेळेस अठ्ठ्याहत्तर समथिंग पडले मला पहिल्या अटेम्प्टला
म्हणजे पहिल्या अटेम्प्टला, पहिल्या अटेम्प्टला बिरुदेवला मित्रांनो अठ्ठ्याहत्तर पडले होते, दोनशे पैकी अठ्ठ्याहत्तर.
पडले दोनशेपैकी वगैरे.
हे काय नॉर्मल नाही, पहिल्यांदा असल्यामुळे नॉर्मल नाही, मी समजू शकतो कारण मी पण साडेचार वर्ष युपीएससी केले.
हो हो.
ओके. सेकंड अटेम्प्ट
पण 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 माझा सीसॅट उडाला पहिल्या अटेम्प्टमध्ये, ओव्हर कॉन्फिडन्स नडलाय माझा कॉलेज सी ओ ई पीचा.
ओके, म्हणजे काय झालं एक्झॅक्टली?
तेच की आता सी ओ ई पीमध्ये पासआउट झालोय, सीसॅट काही जातो आता सोडू, हे मग तर शेवटी यू पी एस सी प्रत्येकाला आणत्या जमिनीवरच.
उद्देश नव्हता, दाखवते.
बर, मग सेकंड अटेम्प्ट तेवीसला दिला, म्हणजे हे कोविड नंतरच.
हां हां कोविड नंतर.
मग तेवीसला दिला तेव्हा ते काय स्थिती निकालाची?
सी एस सीची पण प्री निघाली आणि फॉरेस्टची पण प्री निघाली.
इंडियन फॉरेस्टची.
हां, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसची.
ओके. आणि C D हां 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 बरोबर, ती प्री निघाली.
C S C म्हणजे सिव्हिल सर्व्हिस नॉर्मल आपले. हां, निघाली.
मग मेन्सला?
मेन्स दिली सप्टेंबरमध्ये, सी एस सीची मेन्स दिली मुंबईला आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नागपूरला फॉरेस्टची मेन्स दिली.
ओके ओके ओके.
सी एस सीची मेन्स माझी तीस पस्तीस मार्काने राहिली आणि फॉरेस्टची मेन्स जी ज्यामध्ये मला असं वाटलं होतं की खूप होईल, म्हणजे अपेक्षा होत्या, खूप मनाशी बाळगलं होतं की होईल होईल होईल.
हां हां हां.
रिझल्टची खूप आतुरतेने वाट बघत होतो, पहिला इंटरव्ह्यू द्यायला मिळेल वगैरे असं काहीतरी.
ओ <laughs>
<laughs> तीन मार्काने माझी मेन्स राहिली तेवीसची फॉरेस्टची.
त्या दोन हजार तेवीसला फॉरेस्टची. ओके. मग त्याच्यानंतर प्र प्री सुरूपासून.
चोवीसचा परत अटेम्प्ट दिला. हां हां
ओके. मग चोवीसची चोवीसची कितव्या महिन्यात प्री झालेली?
जून काय मेमध्ये झाली होती चोवीसची.
आणि प्री मेन्स सप्टेंबरला मेन्स झाली.
मेन सप्टेंबरमध्ये झाली होती. हां, इंटरव्ह्यू वीस जानेवारीला झाला.
आणि इंटरव्ह्यू कधी झाला मग? आता तुम्ही चोवीसच्याच बॅचचे सगळे अधिकारी आहात.
हो हो चोवीसच्या बॅचेस. हो
हां, ओके. आता मला निकाल लागण्या अगोदर दहा दिवस काय मानसिकता होती? आत्ता हा चोवीसच्या बॅचचा निकाल लागण्या अगोदर.
ओके. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की असं वाटत होतं की म्हणजे भरपूर सारे इन्सायडरचं काय म्हणणं होतं की एकवीस तारखेला का वीस तारखेला फॉरेस्टचे इंटरव्ह्यू चालू होत आहेत आणि सतराला का सोळाला सी एस सीचे इंटरव्ह्यू संपत आहेत.
हम्म.
सो त्यांच्या त्या त्याच्या आधीच लागेल असं वाटत होतं, पण ते ॲक्च्युली बावीसला लागला.
ओके
ॲक्च्युली काही जण म्हणत होते एकवीसला येणार होता, पण एकवीसला लागला नाही. आणि मग काही जण म्हणते की बावीसला येणार होता.
ओके.
मग यू पी एस सी जनरली पाच वाजता रिझल्ट डिक्लेअर करते संध्याकाळी, त्यांचं काहीतरी ट्रेडिशन वगैरे असेल, I don't know.
हां.
पण यावेळी मग तेच की थोडी हुरहुर तर राहतेच. माझा मित्र जो निशांत देशमुख, जो भारतीय वनसेवेमध्ये मणिपूर कॅडर आहे.
ओके. एकच मिनिट थांबवतो.
हां
त्या निशांत देशमुखजींचा तुम्ही खूप वारंवार उल्लेख करताय, त्याचं काय कारण आहे नेमकं?
हां ॲक्च्युली मी आयुष्यात दोन खूप इंटेलेक्च्युअली इलाईट माणसं बघितली, खूप म्हणजे खूप, ज्यांचा माझ्यावर खूप इम्पॅक्ट पडला आहे. एक म्हणजे माझा जय पाटील, जो माझ्या कॉलेजचा रूममेट पण होता मंगळवेढ्याचा, त्याचे म्हणा किंवा त्यांच्या आईवडिलांचा म्हणा किंवा त्यांच्या आजोबांचा बी टी पाटील सरांचा.
ओके.
आणि त्याच्यासारख्या सिमिलरली म्हणजे माझं नशीब किती चांगलं बघा, ज्यावेळी कॉलेजमध्ये असताना मला जय पाटील भेटला आणि मी जसं यू पी एस सीमध्ये पुण्याला शिफ्ट झालो, मी दोन हजार तेवीसमध्ये ज्ञानप्रबोधिनीमध्ये आलो, तसं मला निशांत देशमुख भेटला.
हां हां.
दोघांची मी म्हणेन की इंटेलेक्च्युअल इलाइटनेस सेमच सिमिलर लाईनवर होता.
आता ते कुठल्या कॅडरला आहेत निशांत देशमुख?
मणिपूर कॅडर आहे, ते कॅडर इम्प्रूव्ह करणार पण आहेत आणि आय साठी तयारी पण करायला लागले.
ओके. मग जो मंगळवेढ्याचा मित्र होता तो आता काय करतोय?
तो ॲक्च्युली आम्ही दोघांनी यू पी एस सी एकत्र तयारी केली दोन हजार बावीसपासून, पण अनफॉर्च्युनेटली जयच्या तिन्ही प्री निघत नाही, तिन्ही प्री निघालेले नाही.
ओके ओके.
म्हणजे हेच की मला म्हणायचे की कष्ट एकत्रच घेतले, पण सिमिलर कष्ट होते, पण मग तेच काही थोडंफार म्हणजे असते ना, माझं नेहमी म्हणणं असते की यू पी एस सीची प्री क्लिअर होणाऱ्यांच्यामध्ये आणि प्री न क्लिअर होणाऱ्यांच्यामध्ये खूप थिन लाईन असते. तेच की यू पी एस सीची लिस्टमध्ये येणाऱ्यांच्या मुलांच्यामध्ये आणि यू पी एस सीची इंटरव्ह्यू देणाऱ्या मुलांच्यामध्ये तीच थिन लाईन असते, जी लिस्टची थिन लाईन. बाकी काही असं मला वाटत नाही की काही खूप डिफरन्स असतो.
कारण यू पी एस सी मधून तयार झालेली मुलं ही ह्याच्यासाठी काय म्हणता येईल, त्या निर्णय क्षमतेसाठी तयारच असतात, म्हणजे अभ्यास करणारी मुलं.
शंभर टक्के शंभर शंभर टक्के.
मग ह्याला काय म्हणायचं? लक फॅक्टर म्हणायचं, नशीब म्हणायचं, की काय म्हणायचं ह्याला?
अ, कसं असतं की मेन्स वेळा मेन्समध्ये लिहिताना आता फॉर एक्झाम्पल की मला यावेळी सातशे पंच्याहत्तर मार्क्स पडले मेन्सला, मागच्या वेळी हां मागच्या वेळी मला सहाशे चौऱ्याहत्तर पडले होते.
हां, सातशे पंच्याहत्तर. हां, ओके.
सो एकशे एक मार्काची इम्प्रूव्हमेंट होईल मला अजिबात वाटलं नव्हतं. मी एक्सपेक्ट करत होतो की सातशे तीस सातशे चाळीस वगैरे पडले असतील, पण ॲक्च्युली सातशे पंच्याहत्तर पडले म्हणजे म्हणजे हे समजते का, म्हणजे की एक्सपेक्टेशन आणि ॲक्च्युअलिटी माहीत नसते ॲक्च्युअली आपल्याला.
बर. हां हां. हो हो हो.
मग तेच की काही फॅक्टर्स आपल्या फेवरमध्ये जातात, आपल्याला काही माहीत नसते, पण आपण चांगली उत्तर लिहिलेली असतात, आपण अंडर एस्टिमेट करत असतो, पण काही वेळा आपण चांगली आन्सर लिहिलेली नसतात आणि ओव्हर एस्टिमेट करत राहतो.
हां,
मग हे की जे रियालिटी आणि एक्सपेक्टेशन मधला दुरी जेवढी कमी असेल तेवढं ते मला असं वाटतं.
बरोबर. हां हां हां. आता तुमचे कुठले मित्र आहेत मणिपूर कॅडरचे?
निशांत देशमुख.
निशांत देशमुखचा काय म्हणून कॉल आला जेव्हा सिलेक्ट झाला तेव्हा?
ॲक्च्युली अडीच वाजता निशांतचा फोन आला की म्हणजे त्याचं नेहमी मला म्हणणं असायचं की भाई तुझं सिलेक्शन होणार आहे, कारण मी त्याचा इंट माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर माझी पहिली रिॲक्शन मी त्याला फोन केला होता बाहेर आल्यावर.
बर.
अं, खूप चांगला माझ्या शेजारीच बेंचवर अभ्यास करायला बसतोय ज्ञानप्रबोधिनीमध्ये निशांत देशमुख.
कोण?
हां, सो मग त्याला फोन केला, माझी पहिली रिॲक्शन त्याने ऐकली, पण माझा वीस जानेवारीला इंटरव्ह्यू झाला आणि पहिल्या फेजमध्ये संपला ॲक्च्युली, आणि बाकी समथिंग एप्रिलमध्ये पोरांचा इंटरव्ह्यू होतो.
ओके, हा. ओके.
मग त्या फेजमध्ये मला असं वाटायचं की याला मला खूपच कमी वेळात बाहेर हाकलून दिलं, एकोणीस वीस मिनिटं चाललंय, आणि ते त्याचं इनिशियल इंथुजियाझम असला तो विदर होत गेला तीन चार महिन्याच्या पिरियडमध्ये.
हा. ॲक्च्युली हा हा.
मग मला असं फिलिंग येत होतं की काय माहीत नाही बाई, दिनेश दासा सर दिनेश दासा सरांचा मला बोर्ड होता, मार्क देतात नाही देतात माहीत नाही ॲक्च्युली, म्हटलं आता काय होते काय माहीत नाही, पण ॲक्च्युली सरांनी कमीच मार्क दिले.
मी असं म्हणजे आता चर्चा पण होते मुला मुलांमध्ये पण की लवकर इंटरव्ह्यू झाला तर सिलेक्ट होतंय असं काही <laughs> असं काही नाही.
असं काय नाही, असं असं काहीच नाही. खूप मित आहे ते सगळ्या मित आहेत, म्हणजे मार्क पडणे हा म्हणजे त्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीवर डिपेंड आहे.
हां हां. बरं, इंटरव्ह्यूमधून एक एक दोन तीन मोजके प्रश्न विचारले होते की तुम्हाला त्या मेंढ्या आणि तुम्ही मेंढ्या राखता तर त्याचा टेक्निकल इन्फॉर्मेशन विचार, ते एकदा सांगा प्लीज.
सगळ्यात म्हणजे म- आता तुम्ही तुम्ही यू पी एस सीचा अभ्यास केला आहे, यू पी एस सी इंटरव्ह्यूला म्हणजे मुलाखतीला जायच्या आधी आपल्याकडून डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेते, त्याच्यामध्ये सगळ्या डिटेल इन्फॉर्मेशन असतं, तुमच्या sports achievement, extra curricular activities आणि हॉबीज वगैरे. सो माझी हॉबी टाकली होती मी, कारण मेंढपाळाचा मुलगा आहे मी, सत्य आहे, मी बकरी राखलेली आहेत, पिल्लं चारलेले आहेत, दूध काढलेलं आहे. सो मला आवडत होतं, मी सुट्टीला पण बकऱ्यात जायचो.
हम्म.
So sheep and goat rearing, sheep and goat rearing he me hobby टाकली होती.
हम्म. हम्म.
आणि इंटरेस्टमध्ये मी कायाकिंग टाकलं होतं, जो की मी वॉटर स्पोर्ट्स कॉलेजला असताना करायचो.
ओके.
सो मग प्रश्न असे की त्यांनी मला विचारलं की शेळी दूध किती देत्या, अं, शेळीचं दूध वाढवायला काय करायला पाहिजे, आणि शेळीचं डॉक्टर आजकाल शेळीचं दूध का रिकमेंड करू लागलेत, मग ह्या गोष्टी सगळ्या.
हां. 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 मग तुम्ही त्याच्यावरती काय हे केलं होतं?
हेच की मग अं, शेळी कसं मल्टिपल मेडिसिनल प्लांटचा पाला खाते, तो मग मेडिसिनल कंटेंट त्याच्या दुधामध्ये उतरवतो, मग त्यामुळे आणि ते डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगलं पण आहे, त्यामुळे डॉक्टर्स रिकमेंड करू लागलेत.
हां. हां. आता माझा दुसरा तुम्हाला प्रश्न आहे. गावातलं पोरगं ज्याला काहीही माहीत नाहीये, तो मुलगा आता तुम्हाला बघून त्याला काहीतरी मोटिवेट झालंय, भलं ते थोड्या वेळासाठी असो किंवा काही वेळासाठी असो, तो यूपीएससी करू इच्छितोय तर त्याला तुम्ही स्टार्टिंग पासून पुस्तक किंवा कुठं अभ्यास केला पाहिजे काय, एकदा तुमच्या अनुभवानुसार सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याची फायनान्शियल अवेलेबिलिटी असेल म्हणजे फायनान्शियली साऊंड असेल तर क्लास लावून प्रिपरेशन करायला काही हरकत नाही आहे.
हम्म. नाही.
पण मग तेच की तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी, तुमचा बॅकअप, तुमचा प्लॅन बी, तुम्हाला करणारे सपोर्ट करणारे व्यक्ती यांची तयारी आणि किती वर्ष तयारी करायची याची सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही यूपीएससीला प्रिपरेशन करायला पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म. ओके.
मग जर क्लास लावायचा नाही लावायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी तरी क्लास लावला होता दिल्लीला, नेक्स्ट आयस म्हणून क्लास लावला होता.
क्लास कुठे लाव?
एक वर्ष मी क्लास लावून अभ्यास केला होता. पण माझ्यापेक्षा खूप चांगले मार्क्स मिळवलेल्या टॉपर्सनी यूट्यूबवर खूप चांगले चांगले व्हिडिओ बनवलेले आहेत. सो त्यांना मला वाटतंय की निशांतचाच व्हिडिओ आहे मला वाटतंय मट रेफरन्सचा वगैरे, हां मग तो रेफर करू शकता मला असं वाटतं.
हो का? मग निशांतजी युपीएससीच्या मुलांसाठी हे पण मार्गदर्शन.
हां आहे आहे ऑलरेडी त्याचा इंटरव्ह्यूला खूप चांगला स्कोर आहे आणि Nishant is one of the best to clear the prelims.
Okay, म्हणजे ते रेफरन्ससाठी यूज करू शकतात
आणि मला तर वाटतं की आता माहीत नाही, निशांत मला खूप शिव्या घालेल्या गोष्टीवर, मला रेफर करण्यापेक्षा निशांतला रेफर करायला चांगले राहिले प्रीसाठी.
का? अर्थात, कारण तुम्ही त्यांच्याकडून काही ना काही शिकलेलं आहे, म्हणजे शिकलेल्या गोष्टी तुम्हाला रेफर करायला काय प्रॉब्लेम आहे?
शिकलोय शिकलोय हां.
ओके. ग्रामीण भागामध्ये बऱ्याचदा पर्सेंटेज नाही मला म्हणायचं, तुम्ही पर्सेंटेजमध्ये चांगले होता, पण भरत आंधळेंनी त्या ते जेव्हा I R S झाले तेव्हा एक गोष्ट क्लिअर झाली की पर्सेंटेज मॅटर करत नाहीये ह्याच्यामध्ये, युपीएससीमध्ये मॅटर करतं ते काय तुमची निर्णय क्षमता आणि तुमचं सातत्य, तुमचा संयम, बरोबर आहे. तर ग्रामीण भागातले अनेक पालकांना सतत वाटतं असं की नव्वद टक्के पडले म्हणजे पोरगं क्लिअर होऊ शकेल. एकदा क्लिअर करा ते.
आता मला वाटतं की आमच्या वडिलांच्या वेळी पस्तीस टक्के किंवा चाळीस टक्के मिळवणं म्हणजे खूप डिफिकल्ट टास्क असायचा आणि मग आमच्या मी शहाण्णव टक्के मला पडले.
पन्नास साठ टक्केची मुलं सुद्धा करू शकतात.
शंभर टक्के शंभर टक्के टक्केवारी डिपेंड्स की तुम्ही किती जिद्द करण्याची किती तुमची तयारी आहे आणि तुम्ही किती प्रयत्न करणार आहे याच्यावर खूप डिपेंड आहे.
हा,
मला वाटतं की सगळ्या गोष्टींचा पुरेपूर अभ्यास करायला पाहिजे आणि म्हणजे कसं आहे की यशानं म्हणजे अट्रॅक्ट न होता, भरवून न जाता त्यामागची रियालिटी पण लक्षात घेतली पाहिजे.
भरून घ्यायचा ना. हा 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 हा
म्हणजे मी सी ओ पीचा होतो, दहावी बारावीला पण चांगले मार्क पडलेत, सी ई टी क्रॅक करून महाराष्ट्रातल्या एका टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवणं जे ज्याच्यामध्ये खूप कमी विद्यार्थी म्हणजे सहाशेच विद्यार्थ्यांना दरवर्षी ॲडमिशन मिळतं, दहा ब्रांचेस पकडल्या तर साठ विद्यार्थी पकडल्या तर.
एक्झॅक्टली. हा.
सो मग ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्यायला पाहिजे तुम्ही, कारण हे सगळं एक्सपोजर मला सी ओ पीमध्येच मिळालं यू पी एस सीचं.
हम्म हम्म
मग हे की तुम्ही ग्रॅज्युएशन कुठे करताय म्हणजे म्हणजे आहे ना, success has many fathers but म्हणजे स्ट्रगलच्या फेजमध्ये तुम्हाला कोण ॲक्सेप्ट करायला तयार नसतंय. हां, पण मग हेच की म्हणजे तेच त्या स्ट्रगलच्या फेजमध्ये दिवस तुम्हाला लक्षात घेतले पाहिजेत ॲक्च्युली.
हा
सो मला वाटतं की सारासार ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे यू पी एस सीच्या समुद्रात उडी मारायच्या अगोदर.
येस. दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे, काय होतं माहिती आहे का, खूप चांगली क्षमता असणारी मुलं असतात पण या शहरातल्या विद्युत रोषणाला बळी पडतात. उदाहरणार्थ गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, आता मी एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकलो तर माझं ते स्टँडर्ड आहे, या सगळ्या गोष्टींना भुरळ पडते आणि चांगली क्षमता असणारी मुलं मुली वाया जातात. त्यांना काय सल्ला आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे माझं उदाहरण, मा- माझं वैयक्तिकवरून आपण जर्नलिस्टिककडे जाऊ.
हां हां हां
मी ज्यावेळी पुण्यात आलो त्यावेळी मला चांगले मित्र भेटले, जे की माझ्यासाठी कल्चर कॅपिटल बनत गेलं.
ओके ओके
सो व्यसना मित्र माझे व्यसनाधीन नव्हते, त्यामुळे मी पण व्यसनाधीन झालो नाही.
हां ओके
सो मग तेच की चांगल्या मित्रांची संगत करा, व्यसनांपासून लांब राहा, अपयश आल्यानंतर खचून जाऊन व्यसनाधीन होऊ नका.
हां
या सगळ्या गोष्टींचा मला वाटतं की बेसिक ग्राउंड कंडिशन आणि घरच्या परिस्थितीची जाणीव ठेवून कार्य करत राहायला पाहिजे.
शेवटचा एक प्रश्न, अनेक मुलं असतात की जी होत नाहीयेत, खूप प्रयत्न करतात पण होत नाहीत, तर त्याला समाज नेहमी टोमणं मारत असतो आणि आई वडील म्हणतात की तू एवढ्या वर्ष अभ्यास केला पण काही नाही झालं, तो आता काय तुझा फायदा, एकतर आयुष्यातली वेळ वाया गेलेली असतात. त्या मुलांना मोटिवेशन म्हणून, एक समाधान म्हणून काय बोलाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, म्हणजे मी to to take it more comprehensively थोडं कव्हर करतो हा, की because it's my responsibility की मला असं वाटतंय अं, जे विद्यार्थी पुण्यामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रातल्या कोणत्याही सिटीमध्ये एम पी एस सी किंवा यू पी एस सीचा अभ्यास करत आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी दोनदा तीनदा अ, एक परीक्षा दिलेली आहे, मला वाटतं की दोनदा तीनदा परीक्षा दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजते की आपण क्लिअर करू शकतोय, नाही करू शकतोय. राग आला तर चालेल, पण तुम्ही या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. पुण्यामध्ये असे भरपूर विद्यार्थी आहेत की दहा दहा वर्ष प्रिपरेशन करावं लागल्यात. सो असं नाही करायला पाहिजे. आईवडिलांच्या मानसिक परिस्थितीचा आपण विचार करायला पाहिजे, आर्थिक परिस्थितीचा आपण विचार करायला पाहिजे. दोन तीन वर्ष झाल्यानंतर B option plan B explore करायला काही हरकत नाही आहे. आणि जर समजा तुम्हाला वाटत असेल तर मी क्लिअर करू शकतोय, तर नक्कीच तुमच्या चुका मिनिमाइज करायला ट्राय करा. स्पेसिफिकली यू पी एस सीच्या मुलांना असं म्हणेल की कंटिन्युअसली प्री मेन्स इंटरव्ह्यूच्या सर्कलमध्ये अडकत असाल तर एक वर्ष गॅप घेऊ घेऊ शकताय, ऑप्शनल चेंज करू शकताय, किंवा माझे जे मेंटोर आहेत विवेक कुलकर्णी सर किंवा सविता कुलकर्णी मॅडम यांना येऊन तुम्ही भेटू शकताय की सर काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे असं विचारू शकता, असं मला वैयक्तिक वाटतंय.
हां, येस. मित्रांनो, मुलाखतीचा आपण निष्कर्ष करतोय, यातून निष्कर्ष काढतोय. हा ज्ञानप्रबोधिनीचा सुद्धा विद्यार्थी आहे. ज्ञानप्रबोधिनी ही शिक्षण क्षेत्रातली अतिशय नावाजलेली संस्था आहे आणि संस्कार, संयम, शिस्त हे सगळं तिथं शिकवलं जातं मित्रांनो.
बा
अहो, साधं घरातल्या शेजारच्या बाजूच्या माणसानं दोन म्हैशी घेतला तरी तो भाऊ भावकीत बोलत नाही मित्रांनो. ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली वस्तुस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये इथून संयम शिकणं आणि ते पुढं जाणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बिरुदेवनं या सगळ्यांवरती मात केली, खडतर प्रवासावर मात केली, यश मिळवलं. बिरुदेवला हे यश मित्रांनो सतत जमिनीवरती पाय ठेवायला भाग पाडेल, कारण त्याच्या बाजूच असणारं वलय हे ग्रामीण टच आहे आणि देशाच्या जी डी पीत भर टाकणारी बहुतांश मुलं ही ग्रामीण भागातून गेलेली आहेत. गावगाड्यातच खरं टॅलेंट आहे, ते पुन्हा एकदा बिरुदेवच्या रूपाने सिद्ध झालं. बिरुदेव, वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.
आणि मला वाटतं की सरांनी जे व्हिडिओ चालू व्हायच्या आधी कमिटमेंट कमिटमेंट जी केलेली आहे मला, ती सरांनी कमिटमेंट पूर्ण करावी. आणि त्या अं, माझी अशी सरांना रिक्वेस्ट होती की तुम्हाला या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून जो काही छोटा मोठा काही आर्थिक मोबदला मिळेल त्याचं दहा पर्सेंट तुम्ही अं, गावाकडील जे विद्यार्थी आहेत ग्रामीण भागातील, त्यांना दहावी म्हणा किंवा बारावीचे प्राथमिक शिक्षण वगैरे घ्यायचं आहे किंवा जे आर्थिक परिस्थिती म्हणून गरीब मुलं आहेत, कोणत्याही समाजातील असू दे, काय फरक नाही पडणार, त्यांच्यासाठी शिक्षणासाठी खर्च करायला पाहिजे असं मला वाटतं.
एकदा सांगा, कमेंटमध्ये सांगा. मी आत्ताच जाहीर करून टाकतो, I P S बिरुडो ढोणे he scholarship the highway तर्फे सुरू होईल. त्याची आता त्याचे जे मानधन असेल ते सहा हजार असेल. हे सहा हजार वर्षाला द्यायचं की महिन्याला द्यायचं हे आम्ही डिस्कस करून ठरवू. पुढच्या दोन महिन्यात त्याचा फॉर्मसुद्धा द हायवेच्या तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या पोस्टमध्ये दिसेल, तो तुम्ही भरा. बिरुदेव सरांची इच्छा होती की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी सहकार्य केलं पाहिजे. मी आज त्या स्कॉलरशिपची घोषणा करतोय.
धन्यवाद, धन्यवाद. द हायवेच्या सर्व सरांना माझ्याकडून धन्यवाद.
Thank you so much, thank you.